माननीय अमित शाह आज काहीतरी पुण्यात बरळले तसं कळलं, बरळले बरं का, की त्यांना कळलं की शिवसेना खरी कोणाची आणि राष्ट्रवादी खरी कोणाची. माझी त्यांना विनंती आहे, जरा चंद्रचूडांना विचारून या शिवसेना खरी कोणाची. हिंमत असती ना त्यांच्यात तर त्यांनी निर्णय दिला असता बरं का, मग कळलं असतं तुम्हाला. तुम्ही सगळ्या न्यायपालिका ध्वस्त करून टाकल्या, सगळ्या संस्था ध्वस्त करताय, लोकशाही ध्वस्त करताय, म्हणून एवढं बोलू शकता. लक्षात घ्या, न्यायालयात झालं असतं ना मग कळलं असतं तुम्हाला की सत्य कोणाची आणि शिवसेना कोणाची ती. आजही माझं म्हणणं आहे, सर्वोच्च न्यायालयानं धाडसानं निर्णय द्यावा, कायद्याला धरून द्यावा आणि खास करून आपल्या संविधानाला धरून द्यावा. संविधानाची धजी रोज उडवता आणि खरी कोणाची आणि खोटी कोणाची. आयुष्यभर खोटं बोलत आलात आपण, त्याचं दुर्दैव आहे देशाचं. आणि आपण गृहमंत्री असताना बोलता, हा बेजबाबदारपणा आपल्याला शोभणारा नाहीये. आजही न्यायालयात हा खटला प्रलंबित आहे, याचं भान आणि जाणीव आपण राखावी ही विनंती.